ला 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 ला.
काय गोळ्या, कुठे गेलता?
आयुष्यवाणी काय हो? कुठे नाही, शॉपिंगला गेलतो.
अरे वा, खरेदी केली?
हा.
काय घेतलं?
शर्ट घेतलाय.
बघू. आयला भारी घेतला रे.
हा.
कलर बी भारी दिसणार आहे तुला.
हा ना.
कितीला घेतला?
ते 1000 रुपयाला.
कितीला?
1000 रुपयाला.
परत बोल.
1000 रुपयाला.
1000 रुपयाला?
हा.
धर.
काय झालं?
1000 रुपयाला शर्ट घेऊन आलाय बाबा, बघा.
असं ना?
750 ला भेटतोय त्यो.
होय होय बाबा.
या.
हा, फसवलं तुला.
मग गंडावलं याला, ह्यो लोकांना गंडावता, आज याला गंडावले.
हा, असं झालं.
काय खरं नाही.
750ला काहीच्या गावात. जाऊ का बाबा?
हा, बर, चला मग आता काय.
काय ऊन लागतंय गं बाई. ए गोळ्या, चल ना माझ्यासोबत गावात. सोबत पण कोण नाही अरे, कसलं ऊन लागायला लागले. चल.
गावात होय. नको, मी आत्ता जाऊन आलोय गावातून.
गावात कशाला गेलता तू?
शॉपिंगला.
काय आणले दाखव.
हे शर्ट आणलंय.
शर्ट आणले का?
हा.
भारीच आहे की अरे गोळ्या, कितीला आणला रे?
भारी. आईला, तुला जर 1000 रुपये सांगितलं तर हे परत म्हणून फसवलं. चव जाण्यापेक्षा 750 सांगतो. 750 रुपयाला.
किती?
750.
अरे सेम हा शर्ट, हाच कलर काल माझ्या पोराला मी 500 ला आणलाय. तुला कुणी फसवत अरे गोळ्या?
होय.
धर.
500 रुपयाला.
500 रुपयाला आणलाय मी तो.
होय.
गावातून आणला ना?
हा, गावातून आणलंय.
गंडवलं मग तुला.
आईच्या गावात.
येतो का जाऊ?
नाही, नको, जातो आता कशाला.
जा मग.
यायला हे म्हणतं फसवलं, ते म्हणतं गंडवलं. पुढच्या वेळेस त्या दुकानदाराला आहे ना घोडाच लावतो. त्याला कळू दे गोळ्या काय चीज आहे.
ए गोळ्या यार, कुठे चालला?
चाललोय घरी.
बघू काय.
अरे हे शर्ट आणलाय ना नवीन, शॉपिंगला गेलतो.
और शर्ट घेतलाय?
हा.
कुठून, गावातून?
हा, गावातून आपल्या.
कितीला घेतला?
आईला, याला जर 1000 750 रुपये जर सांगितलं तर हे फार इज्जतच काढून टाकली. याला 500च सांगतो. 500 रुपयाला.
500ला?
हा.
अरे गोळ्या, 500ला मा शर्ट येतोय. तसंही तुझ्या शर्टाचं कापड कमी आहे. तुझा शर्ट 300 रुपयाला भेटतोय.
होय.
हा.
अच्छा. हा.
300लाच आहे.
हे असा शर्ट 300 रुपयाला.
मग
आईला फसवलं काय रे मग?
हा, मग फसावलं, चांगला चुना लावला तुला. अरे तरी तुला सांगतोय, मला घेऊन जात जा. तुला बारकं पोरग समजून फसवी देत राव.
आईच्या गावात. जाऊ का मग आता?
जा आता, काय करतो. तेवढे 200 वाचला असतं, मित्राला बिर्याणी चारली असती. मित्र खुश आणि तू खुश. जा आता, काय होणार आहे.
जाऊ दे.
पण मोरले विचार करीत जा जरा.
हा, जातो.
आईला आता कोणी भेटलं ना सांगतच नाही कितीला आणला आणि कितीला आणला. यांना काय करायचं, मी फुकट आणू नाही तर विकत आणू. हा
अय गोळ्या, ए अरे कुठे गेलता?
मी तुला करायचंय काय रे, मी कुठं बी जाईन.
बघू बघू इकडे थांब, काय आणलं त्याच्यात? अयो शर्ट आणलाच होय?
हा
आईला कितीला आणलाच?
फुकट आणलाय.
फुकट? काय यार गोळ्या, तुला काय लाज बीज वाटती का राव? हा असे भीक मागून आणण्यापेक्षा थोडे पैसे देऊन आणायचं ना.
अरे 1000 रुपये देऊन आला अक्का, 1000 रुपये.
काय म्हणतो 1000 रुपयाला?
आणि मग आणि इकडं आण, सोड.
आईला
आणि तुला काय करायचं रे, मी फुकट आणू नाही तर विकत आणू, तुला पडलंय काय? हा तू निघ, निघ चल.
अरे ते 1000 रुपयाला तरी तुला महाग लागला राव, गोंडवलं तुला दुकानदारांनी.
हा राहू दे, तुम्हाला करायचंच काय मला हे समजत नाही राव. मला माग लागू नाही तर गंडू फसू, तुझा पळ बांड्या, तू आत्ताच्या आत्ता इथून निघा, नाही तर बघ मी आहे ना आता माझं डोकं भनकलंय, तू निघ इथून.
अरे अरे तुझ्या भल्यासाठी सांगायला लागलोय मी गोळ्या.
काय नको माझ्या भाड्याचं, काय नको सांगू, तू निघ निघ.
जा, कर कर, ए, जातो जातो बाबा. ए, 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 गोळ्या, ए, गोळ्या,
काय आता
हा तरी तुला महागच लागला राव शर्ट.
एक काम कर, हे घे शर्ट, हे शर्ट नकोच मला, हे शर्ट नको, गाव नको, चाल मी गाव सोडून घेऊन जा.
हा हा अरे पण गोळ्या शर्ट मला येणार बी नाही ना.
ते ना अंडरपॅन्ट समजून घाल.
अरे ते गोळ्या, काय करू शर्ट? ए, गोळ्या, शर्ट धर बाबा तुझं.
ए भांड्या, इकडे इकडे.
काय रे दुसरे
काय एवढी तान तान करीत चाललाय सकाळ सकाळ?
दुसऱ्या तुम्हाला आहे ना या गोळ्याला आहे ना आपल्या गावाच्या बाहेर नाही, नाही गावाच्या नाही, आपल्या राज्याच्या बाहेर नाही, राज्याच्या बाहेर गेलं की पटकीन येईल, आपल्या देशाच्या बाहेर घालवायची आयडिया दी, काहीतरी आयडिया दे, आयडिया दे तुझ्या यार, काहीतरी आयडिया दे आज.
अरे आयडिया देतो, पण गोळ्यानी केलं काय असं?
अरे काय केलं म्हणजे माझ्या नाकात दम करून सोडलाय त्यांनी. माझ्या पाहुण्या रावळ्याला फोन करीत आहे आणि सांगत आहे आयुष्याचं माझं लफडं चालू आहे म्हणून.
हं, काय बोलतो?
पाहुण्या रावळ्या पुरी बघा ना तुम्हाला. मग आयडिया दे तू, काहीतरी आयडिया दे पटकीने.
आयडिया देतो, पण 500 रुपये लागतील त्याला.
500 का?
हा, मग फुकट तो देणार ना मी.
हे बघ हे 450 घे, इशीच्या बाहेर गेला तरी जमतोय मला.
मग चालते, चल.
मग हा
बरं ऐक, हा अजून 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 राहिली.
खरं
हा हा
आईला नंबर एक आयडिया राव. आता बघतोच गोळ्या कसा गावात राहते ती.
ये.
आईला.
ए, आहे का अजून कोणी? अरे चांगली कमाई आहे राव वर्षावर.
लिंबच नाही या झाडाला पिकलेले, पाणीच घालत नाहीत वाटत.
हे बी कच्चच आहे. अय्यो.
ए आयशू, अगं काय तल्ली मग तोडीत बसलीस?
काय रे? अरे मला सरबत प्यायची म्हणून.
अगं आपल्या गावात आता पोलीसवाले, आर्मी, अँब्युलन्स, फायर ब्रिगेड वाले बोलो.
का काय झालं? आग लागली काय गावात?
हो, आगच लागली गोळ्याच्या मोबाईलला.
हो कुठं? गोळ्याच्या मोबाईलला?
अगं आयशू, गोळ्याच्या मोबाईल मध्ये आहे ना आपल्या गावातले आहे का 4-5 पुरीच्या अशा आंघोळ करतानाचे व्हिडिओ व्हिडिओ.
नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज असन, ते दुसरं काहीतरी असन.
अगं आयशू, माझ्या डोळ्यांनी बघितले तुम्ही.
हो खरं काय?
मग
ए, आता कस करायचं बंड्या?
ये बघ आयशू, मी सांगायचं काम केलेलं आहे. उद्या तुझा व्हिडिओ त्याच्या मोबाईल मध्ये यायच्या आधी तुला काय करायचंय ते ठरव बाई तुझं तू.
अरे काय ठरव म्हणजे मला आता सुधरानाच, मी काय करून काय नाही.
हा, पुन्हा म्हणू नको बंड्याला माहिती होतं आणि बंड्याने सांगितलं नाही म्हणून. तुझं तू ठरव तुला काय करायचं ते. मला काम आहे, मी जायलोय.
अरे बंड्या ऐक ना, मला सांगून तर जा मी काय करू आता. असं अर्धवट सांगितलं, आता काय डोकं लावायचं मी? मला बघावंच लागन गड्या. तेव्हा या गोळ्याने तर लय भलताच कुटाणा केलाय. काय करावं आता, डोकंच चालना. व्हिडिओ जर बाहेर कुणी बघितले तर पोरींच्या आयुष्याचं कसं व्हायचं? काय गोळ्या तर तिथंच बसलाय. याच्याकडून मोबाईल घ्यायचा कसा? पण गोळ्या काय सरळ तोंडाने मोबाईल देणार आहे का? काहीतरी ना शक्कलच लावावं लागणार आहे, करावं लागेल. गोळ्यानी जर ती रागाच्या तडाख्यात नाही तर काही करून आहे ना, व्हिडिओ जर व्हायरल केले ना, पोरींचं वाटोळ व्हायचं, सगळंच कल्याण होईल.
पकड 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 पकड, मार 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 मार, मारला. वा, परत एकदा पकड, मार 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 मार. आई अरे थोडा का थोडक्यात वाट.
ए गोळ्या ऐक ना, मला मोबाईल दे ना तुझा, मला लय अर्जंट फोन करायचा यांना, दे ना तेवढा. माझा मोबाईल नेमका घरी राहिलाय आणि लय अर्जंट फोन आहे, दे ना.
तुम्हाला आत्ताच टपकायचं होतं का?
अरे आता आले, दे ना बाबा, कर ना मदत तेवढी, दे ना.
हा, धरा फोन लावा आणि लवकर द्या, माझे गेम चालू आहे त्याच्यात.
हा हा हा.
ए, बुरटी आईची मोबाईल घेऊन पळाली. बुरटे मोबाईल दे, चोरटे आईशू मोबाईल दे माझा. बुरटी आईशू मोबाईल घेऊन पळाली.
ह्याला मोबाईल आणला पण लॉक आहे मोबाईलला, कसं उघडायचं आता?
कुठे गेली बुरटी आईशू? चोरटी आईशू.
ए गोळ्या, चुलटी बिलटी बोलायचं ना, नीट बोलायचं.
मग मोबाईल घेऊन का पळाली?
मला माहिती तुझ्या मोबाईल मध्ये काय आहे.
काय आहे माझ्या मोबाईल मध्ये?
तुझ्या मोबाईल मध्ये आपल्या गावातल्या 5-6 पोरींचे व्हिडिओ आहेत आंघोळ करतानीचे.
माझ्या मोबाईल मध्ये पाच सहा पोरींच्या आंघोळ करतानाचे व्हिडिओ.
हा हा हा.
ओ आयशू वहिनी, गोळ्या कुटाने करतो, लोकांना गंडा घालतो, लुबडतो, पण गोळ्या नीच नाही हो. आणि मला सांगा, आजपर्यंत गावामध्ये महिलांवर जेवढे अन्याय अत्याचार झालेत त्याच्यावर पहिला आवाज गोळ्याने उठवलाय, हे तुम्हाला दिसलं नाही का?
ते आहे तुझं खरं. मला लॉक उघडून दे मोबाईलचं. नाही हा धर, असं धर.
समोर धरा.
हा
खोलला फेस लॉक आहे त्याला. कधी मोबाईल वापरलेत का?
फेस लॉक आहे.
हाय का काय? हाय दिसले का?
हाईड नाही केलं तू?
काय नाहीये, चेक करा सगळं. हाय का? हाय का काय सांगा.
धर तुझा मोबाईल.
नाही ना?
नाही
मग कस काय मग शंका घेतली माझ्यावर, मला सांगा बरं.
ते मला भांड्याने सांगितलं होतं. भांड्या म्हणला गोळ्याच्या मोबाईल मध्ये असले व्हिडिओ आहेत.
बघतो आता बंड्याला बघतो, सगळ्यांनाच बघतो. ठीक आहे, डोक्यात टाकतो.
दुसऱ्या गोळ्याला पोलिसांनी नुसतं चौकशीसाठी जरी पोलीस स्टेशनला घेऊन गेले ना तरी आपण त्याचं नाव इकडे बदनाम करू आणि गोळ्याला गाव सोडून जाय मजबूर करू.
हा. आणि मग आयडिया कशी वाटली? आयडिया कशी वाटली तुला?
नंबर एकच आयडिया होती राव.
अशाच वरच्यावर आयडिया पाहिजे असला ना माझ्या घ्यायचं बिंदास.
आता तुझ्याकडेच येणार आयडियाला, टेन्शन का, पण नंबर एक आयडिया दिली तू. हा
हा मग
ए बंड्या बंड्या, तुला माहिती काय झालं?
काय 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 काय
पोलीस आलते गावात आता आणि गोळ्याला पोलीस स्टेशनला हाणून मारून घेऊन गेले चौकशीसाठी.
हो काय म्हणतीस?
अरे हा ना बाबा, काय सांगू आता तुला.
आयला हे तू सोने पे सुहागा झालं. आयला हे तर आपल्या प्लॅन मध्ये बी नव्हतं, तरी पण आयला बोनसच भेटला आपल्याला.
अजिबात नव्हतं.
या का नाही? होय,
बोनस म्हणजे.
हा
कसं कसं हाणलं कसं त्याला?
असं हाण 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 याला हाण.
बघ आयशी
काय बघतो? हाय केस छटाक ना पावशेर केसन काय रे तुझं?
हाय की. अय कुठे जाईल एवढा नाटापटा करून?
मी काय, अरे मी माझ्या माहेरी चालले.
हम्म का ग?
अरे ते 3 दिवसांनी बहिणीचं लग्न धरलंय ना, लय अचानकच धरलं. मला सकाळी फोन आला आणि आई म्हणली तिचं लग्न आहे आणि ये. मग जायचे आता आवरून, बॅग बिग भरली, आवरायचं राहिले थोडं, निघणार आहे मी आता. गाडी आहे ना 3 वाजता, 3 वाजता. तू का येते? याला काय झालं? मरू दे.
अरे सगळ्या गावाने माझा वापर करून घेतलाय. काय काय जगूनच फायदा नाही माझा. काय कर,
ए बंडे बंडे थांब, कुठं चाललंय एवढं तनतन करीत?
मी आत्महत्या करायला जायलोय.
आत्महत्या करायला?
हो
अरे एवढं काय झालं आत्महत्या करायसारखं?
अरे मी त्या आयुष्यामुळे आत्महत्या करायला जायलोय.
अयो आयुष्य काय बोलली तुला एवढं?
काय बोलली जा ना तिला जाऊन विचार.
बरोबर ठीक आहे, मी जाऊन विचारतो, पण तू काय आत्महत्या करू नको, वाट बघ माझी.
हे बघ तुला सांगतोय, मी चिकूच्या बागात जायलोय, लवकर ये. जर उशीर केलास ना तर डायरेक्ट माझ्या मैत्रीलाच येतो आता.
असं गेलो आलो लगेच.
हा हो दे गाच, काय होईल ते होईल, बघतो मी.
आयुष्य वहिनी, आयुष्य वहिनी बाहेर या, आयुष्य वहिनी बाहेर या लवकर. कुठे गेले?
ए गोळ्या बाहेर ये, मी बाहेर आले.
काय?
करता तुम्ही बाहेर?
आता तू बाहेर बोलावलं आणि तू आत गेला निघून.
बरं मला सांगा, तुम्ही त्या बंड्याला काय बोलले?
मी कुठं काय म्हणले?
हा, काहीतरी बोलला असं.
मी कुठं काय म्हणले? अरे नाही बाबा, मी कुठं काय म्हणले त्याला?
अहो तुमच्यामुळे ते आत्महत्या करायला चाललं ना पार.
अय बाबा, मी त्याला काय नाही म्हणलेली. माझ्यामुळे कशाला आत्महत्या करायला जाईल? नाही नाही.
अहो अहो, मग ते तुमचंच नाव घेतोय मग त्यो.
अरे अरे गोळा, ते सकाळी आला होता, मी आवरीत होते आणि त्याने मला विचारलं कुठं चालले, मग मी त्याला म्हणलं मी माझ्या माहेरी चालले, माझ्या बहिणीच्या लग्नाला.
हा होय, हा मग बरोबर आहे, त्यामुळे जीव द्यायला चाललं होतं.
एवढंच झालं आणि तू गेला निघून पळत.
चला लवकर तुम्ही आत्ताच्या आता
अय बाबा, हाताने कुटाणा व्हायचा. चल
चला चला. आमच्या गावात आयुष्य वहिनी जर का बंड्याने आत्महत्या केली मग तुम्ही हाय मी हाय.
चल, नाही ते आत्महत्या करीत. चल पटपट,
ए दुसऱ्या उठ,
हळू ना.
काय रे गोळ्या,
हळू ना. अरे काय झोपलं इथं, चल लवकर. ते बंड्या आहे ना आयुष्यामुळे आत्महत्या करायला चाललंय, लवकर चल.
असं आहे का?
हा
आयुष्य पळून जायच्या आत मी पोलिसांना लगेच घेऊन येतो.
अय थांब, मी कुठं पळून चालले आणि त्यांनी कुठं जीव दिलाय अजून? आधी त्याला वाचवायला चल ना, वाचवायचं बघा ना.
चला लवकर.
चल
चला तसं करू मग, चल.
चल रे पटापटा पोरांनो. बंड्याने काय उद्योग केला ना नसता तर लय अवघड होईल. ए सुप्रे सुप्रे, थांब ना थांब ना. अगं ते तुझ्या चुलत बहिणीचं लग्न झालंय का ग?
का? नाही, अजून नाही झालं का?
नाही ना झालं? चल चल, तुला उपयोगाची. चल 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 चल.
अगं पण जायचंय कुठे ते सांग.
अगं तू चल ना, चलता चलता सांगते, चल.
सांगता सांगता येईन तू चल.
अगं सांगायला तर पाहिजे ना अगोदर.
अगं सांगते ना, चल तू.
चायला ते अजून येईना का झाले तर राव? आले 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 आले. ए! पलीकडं व्हा, पलीकडं व्हा. हे बघा नसतं, हे बघा दुरी, हे बघा. हा पलीकडं व्हा, तुम्ही काय बोलू नका.
अरे बंडा खाली ये ना. अरे काय झालंय ते सांग ना खाली येऊन.
ए आयशू, तू तर काय बोलूच नको, तुझ्यामुळे झालंय सगळं. हा गावाला तुम्ही दुसरे बोला कुणीतरी, आयशूला बोलू देऊ नका.
अरे
आयुष्य वहिनी बघा, बंड्याला जर काय झालं ना तर तुमच्यावर 370 दाखल करीन.
अरे त्याला काय झालंय ते तर विचार. सुप्रे विचार.
ए बंड्या, खाली ये, तू खाली ये अगोदर.
हा मी खाली येत नाही.
अरे काय झालं तुला?
अरे काय सांगू तुम्हाला मी, या आयशूनी तिच्या बहिणीच्या आशेवर मला 1 वर्ष 3 महिने 42 तास ठेवलंय. माझ्याकडून नुसतं कबाड कष्ट काम करून घेतलंय आणि आता ती नटाफटा करून तिच्याच बहिणीच्या लग्नाला जाईल. विचारा तिला.
अरे बाबा, तिला नाही करायचं तुझ्या बरोबर लग्न, तिला दुसरा पसंत पडला, मग मी काय करू?
नाही नाही, मी मरणार आहे मी तुम्हाला सांगतो, मी मेलो ना तर या आयुष्याला जेलमध्ये टाकून द्या.
ए अरे बंडा ऐकणार आहे, कशाला जीवाचं बरं वाईट करतो? तुला एक गुड न्यूज देऊ का?
काय?
मी तुझ्यासाठी दुसरी पोरगी बघितली.
कोण आहे?
ओके, सुप्रीची चुलत बहीण.
सुप्री. सुप्री नका मला,
सुप्री, अरे सुप्रीची चुलत बहीण आहे.
चुलत बहीण आहे का?
हा लय गोरी पाणी.
ए अगं तिचा काय संबंध माझ्या बहिणीचा इथं? तिचा अगोदरच अफेअर चालू आहे. गप तू.
बघा बघा बघा, तिचा अफेअर चालू आहे. आयुष्य तू खोटं बोलतीस, आता मी तिचा अफेअर चालू आहे.
सुप्रियत.
तुला हा म्हणायला काय जाते, खाली येऊ दे ना बाई त्याला, एकदा हाताने हा जाऊन जीव दिला त्याने.
ए भांडे, नाही नाही, अफेअर संपलं तिचं. ये ये तू खाली ये, ब्रेकअप झालं तिचं.
संपलंय संपलंय तिथं, ये खाली ये.
नाही तिचं नाही का अफेअर?
उडी आण.
नाही नाही
नाही.
नाही नाही नाही,
नाही नाही, हा हा ये खाली.
मग तिच्यासोबत माझं लग्न लावून देणार आहेस का? मग कधी जायचं बोलायला तिला?
खाली ये, खाली ये.
32 तारखेला जाऊ आपण.
32 तारखेला?
हा हा हा
हा
आता ये खाली बरं.
या.
32 तारखेला जायचंय का?
हा,
हा ये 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 चल.
एक काम करा, माझ्या लग्नात आहे ना मग बुंदी करा, गुलाबजामुन करा, पुऱ्या करा, पुन्हा वांग्याची आणि बटाट्याची भाजी करा, माझ्या आवडीचा स्वयंपाक करा माझ्या लग्नात.
हा हा तू खाली ये, आपण सगळं सगळं तू म्हणशील ते करू, तू खाली ये आधी.
पण करून देणारच लग्न?
अरे हो
अरे हा बाबा.
हा करू.
ये तू खाली ये अगोदर.
तुझ्या नावाचं कर्जच काढू, उतर खाली.
हा
नाही नाही, या आयुष्यावर माझा विश्वास नाही राहिला. सुप्रे
हा हा करते करते, ये तू खाली ये, खाली ये, खरंच करते, ये मी करते, ये.
सुप्री खोटं बोलते कधी, ये खाली, चल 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 चल.
खरं ना?
हा खरं ये.
येऊ ना?
हा हा ये,
बरोबर आहे.
हात दे त्याला, ए हात दे त्याला.
गोळ्या बघ, येऊ कर खाली गोळ्या.
ये ना खाली
हळूच उतर.
ये ना.
बाबा.
ये ना बाबा.
ते त्याला दे ना आता दे.
अरे मरण मी फाशी लागल खरंच.
असं आहे का? थांब मग.
हा
हा. आणि उडी नाही मोडत.
अयो. चला चला, गाडी कोणची बुक करायची? चला बरं बघायला जाऊ,
थांब एक मिनिट, हे सोड.
हा
चला लवकर बघायला जाऊ, चला.
सोड सोड सोड, हे सोड आधी.
हा
असं कुठं जातो?
बरोबर, हा चला.
गाडी बुक करायची तुला? हा गाडी बुक करायची तुला?
हा गाडी बुक करून जा ना.
काय करायची? जीव द्यायला निघाला तू? हा गाडी बुक करायची, गाडी बुक करायची.
अगं
आयुष्य काय आयुष्य, आयुष्य काय आयुष्य, असे नखरे करतात का?
अगं
नाही त्यांनी लग्न केलं मग तू असे नखरे करशील का?
अगं मग मला बी आशेवर कशाला ठेवलं होतं?
काय अशावर कशाला ठेवलं? बावळटाचा बाजार. चला रे, नाटक करीत उगाच काहीतरी.